चला शिकूया.
चला शिकूया.
कोको कोंबडा,
कोको कोंबडा,
चिवचिव चिमणी,
चिवचिव चिमणी,
काव काव कावळा,
काव काव कावळा,
मिठू मिठू पोपट,
मिठू मिठू पोपट.
आधी कोणती? कोको कोंबडा. हा ठीक आहे. चिवताई चिवताई
चिवताई चिवताई
म्हणते गाणी,
म्हणते गाणी,
घरट्यात घरट्यात मणी,
घरट्यात मणी,
घरट्यात झुलते,
घरट्यात झुलते,
चिवताई राणी,
चिवताई राणी.
आता काव काव कावळा, काव काव कावळा,
काव काव कावळा,
काळा आणि सावळा,
काळा आणि सावळा,
म्हणतो मी भोळा,
म्हणतो मी भोळा,
पण खाऊवर डोळा, जसा हा आहे आमचा. पण खाऊवर म्हणतो मी भोळा, पण खाऊवर डोळा. हं? हं?
पण खाऊवर डोळा.
हा. Rain, rain, go away, come again another day. Little children today. Rain, rain, go away.
तेरी बातों में
उलझा जिया,
बैठे ही बैठे मैं दिन खो दिया.
Let's go. तेरी बातों में सा उलझा जिया, बैठे ही बैठे मैंने दिल खो दिया.
तेरी
आता फ्रेंड्स फॉरएवर इकडे.
जिया, बैठे ही बैठे मैं दिल खो दिया. पप्पा
काय करताय तुम्ही?
बाबूचे कपडे धुतोय. बाबूचे कपडे धुतोय.
कपडे धुतोय. हो, आज मी किती काम करायला लागतं ना.
इथे अवनीताई आणि अस्मी दिदी बाबूचे कपडे धुवायला बसलेत.
ते पण.
हो ते पण. हे सगळे नवीन घेतलेले आणि काही अगोदरचे जुने कपडे छोटे छोटे होते, त्यांना हाताने धुवायचे. मग आता ह्या विसळतील, मग आम्ही मशीनमध्ये टाकणार.
अस्मी इकडेच हीच मशीन.
अस्मीने तिथेच मशीनमध्ये फिरवलेत सगळे. आता फक्त कम्फर्टमध्ये धुवायचेत ना अस्मी? अय्या दीदी बघ किती छान धुती आहे. किती काम करते माझी बाय ती.
सगळा कलर गेला त्याचा.
कशाचा?
सगळ्याचा.
मस्ती नाही अस्मी, बाबूचे कपडे आहेत ना.
I love you.
चला आता आमची कामं आहेत भरपूर. हे सगळे कपडे आम्हाला धुवून सुकवून छान प्रेस करून ठेवायचे आहेत, है ना? आज सुट्टी आहे सॅटर्डेची अवनी अस्मी दोघींना.
आई आई, आपण ना हे
हा
आज पण
सगळे कपडे धुवून साबण लावून आणि आपण तोंडाने लावणार आहे आता.
तोंडाने नाही नावायचे आहे, होळी नाही खेळायची आहे. आता हे फक्त 5 मिनिटं काम शिस्तीत चालेल, त्याच्यानंतर यांचं चिखल.
येस, अस्मिता स्टार्ट झालंय, माझं स्टार्ट नाही झालंय.
जाऊ दे, एक दिवस मजा.
I love you.
मला हे खूप आवडलंय हाताचं हे, म्हणून तर
शनू त्याच्यावर I love you नाही लिहिलंय, मम्मी is my bestie लिहिलंय.
Mummy बसती.
mittens.
दाखव दाखव कुठे ह्याच्यावर.
फ्रेंड्स, आज आहे कोवळ्या फणसाच्या भाजीची रेसिपी, त्याचा बेत आहे. आणि सकाळी नाश्त्याला आंबोळ्या होत्या आणि तुम्हाला दिसत असेल सगळं उघडं उघडं दिसतंय. तर थोडीशी साफसफाई चालली आहे, कारण आता डेट जवळजवळ येते, तर त्याच्या आधी म्हटलं थोडं थोडं साफ करून घेऊया. तर सगळेजण लागलेत कामाला. मला जे थोडं आरामदायक काम आहे ते आहे माझं. तर मी गरम गरम मस्त आंबोळ्या काढते. आता अवनी अस्मीला नाश्ता देते आणि पोळ्या मस्त झाल्या आहेत, आमचा झाला नाश्ता. आता आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवू कच्च्या फणसाच्या भाजीची. खूपच छान अशी भाजी होते. आई पप्पा गावी गेलेले कार्यक्रमासाठी, जसं मी तुम्हाला सांगितलं लास्ट व्लॉगमध्ये, तर येताना ते घेऊन आलेत. तर आपण बघूया भाजी कशी करतात ते.
तर फ्रेंड्स, हा आहे फणस जो गावावरून आणलाय आई पप्पांनी येताना. तर हा आता पप्पा चिरायला बसलेत. ह्याची सगळी सालं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि सालं काढून आतला जो भाग आहे त्या भागाचे आपल्याला साधारण 1 ते 1.5 इंचाचे स्क्वेअर शेपमध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत, जे आपण कुकरच्या डब्यामध्ये उकडून घेऊ शकतो. तर पाहू शकता तुम्ही पप्पांनी इथे कसा चिरलाय, एकदम कोवळा असा हा फणस आहे.
तर इथे आपला फणस कट करून रेडी आहे आणि आपल्याला आता हा 3 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायचा आहे. शिजवल्यानंतर आपल्याला हा झेजरून घ्यायचा आहे. झेजरताना आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या बिया दिसत आहेत, त्या आपल्याला झेजरायच्या नाही आहेत, त्या अख्ख्याच ठेवायच्या आहेत, जेणेकरून भाजी खाताना त्या दाताखाली आल्या की खूपच छान लागतात चवीला. आता या भाजीसाठी आपल्याला चटणी लागणार आहे. त्या चटणी वाटण्यासाठी काय साहित्य आहे ते पाहूया. कांदा, लसूण, ओलं खोबरं, सुक्या मिरच्या, संकेश्वरी आणि धने, म्हणजे साधारण माशाच्या वाटपासाठी लागणारं साहित्य आपल्याला घ्यायचंय.
फोडणीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे. ही भाजी आपण कोकोनट ऑइलमध्ये म्हणजे खोबरेल तेलामध्ये फोडणीला देणार आहोत, त्याने चव अतिशय सुंदर येते. आता तेल तापल्यानंतर यामध्ये कांदा आपण परतून घेऊया आणि कांदा परतल्यानंतर त्यामध्ये लगेच कढीपत्ता घालूया. या फोडणीमध्ये आपल्याला जो झेजरलेला फणस आहे तो छान परतून घ्यायचा आहे, साधारण 5 ते 10 मिनिटं. हा फणस व्यवस्थित फोडणीत परतल्यानंतर आपण जी चटणी वाटली आहे ती चटणी आपल्याला भाजीमध्ये घालायची आहे. चटणी घातल्यानंतर आपण भाजी व्यवस्थित आधी एकजीव होण्यासाठी मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर ही भाजी आपल्याला चटणी आणि भाजी एकत्र चव एकमेकांमध्ये मिसळण्यासाठी शिजत ठेवायची आहे 5-7 मिनिटं ते 10 मिनिटापर्यंत. आणि पूर्णपणे एकजीव झाली की त्यामध्ये हिरवीगार अशी कोथिंबीर शिवरूया आणि ही आपली भाजी रेडी आहे. ज्यांनी कोणी ही भाजी टेस्ट केली नाही आहे त्यांना कळणार नाही याची चव, त्यामुळे एकदा तरी ही भाजी नक्की ट्राय करा, कोवळ्या कच्च्या फणसाची भाजी. तर इथे आमचा मेन्यू रेडी आहे. तिखट डाळ भात, कच्च्या फणसाची भाजी आणि खोबऱ्याची कैरी आणि खोबऱ्याची चटणी. तर मंडळी या जेवायला.
फ्रेंड्स, आता अस्मी अशी क्यूट क्यूट तयार झाली आहे आणि निघाली आहे. कुठे निघाली आहे सोनू? कुठे चालली आहे तू?
पोलीसचे कपडे आणायला
कोणाबरोबर?
पप्पा बरोबर.
पप्पा आणि बाबा चालले आहेत पोनीसचे कपडे आणायला अचमूला. सोनू, आणि काय आणणार आहेस? अजून काय आणणार?
केक.
अजून एक्साइटमेंट खूप आहे तिची. तिने नाश्ता पण नाही केलाय संध्याकाळचा.
चला.
चना चना.
अस्मीने
आताच मी तुम्हाला सांगितलं अस्मी जाते तिची शॉपिंग करायला पोलीसची, आणि तिला बघा तिचे ना
अस्मी आता मला जेलमध्ये टाकणार आहे. अस्मी मला हे घाल हातामध्ये, हातकडी घाल.
तिची सगळी शॉपिंग एवढी प्रॉपर होते ना, प्रत्येक वेळेचा अनुभव आहे आमचा. एका दुकानामध्ये पोलीसचे कपडे मिळाले, त्याच्या बाजूच्या दुकानामध्ये
अस्मी अस्मी
लाईटवाले शूज मिळाले आणि त्याच्या बाजूच्या दुकानामध्ये हा सेट मिळाला. ह्याच्यामध्ये बॉम्ब, टेलिका, हा कुठला फोन, Walkie talkie, बंदूक, हतकडी
Walkie talkie.
हा का हे काय?
कुठे आहे? हतकडी, हे सगळं सामान म्हणजे
अस्मीने मला घातली आहे हातकडी.
तुला घातली हतकडी. सगळं तिच्या तिथे ठेवलेलेच होते गिफ्ट, तिला फक्त जाऊन घ्यायचे होते पप्पांसोबत आणि बाबांसोबत. सोनू खुश? आणि आता थोडीशी रडारड चाललेली तिची, मला आत्ताच खोलायचे गिफ्ट.
येस.
मग केक कापायच्या आधीच तिने गिफ्ट खोललंय, जाऊ दे खोललं.
फटाक फटाक फटाक.
असे परत दाखव मला, मला करू दे, मला करू दे.
इकडे बघ, तू खुश झाली? हा,
व्यवस्थित ठेव.
हे बघा, मला हे कपडे दाखवायचे, तर या मुलीचे कपडे ओपन करायच्या आधी तिने फटाफट चेंज करायला सुरुवात केली. पण माय गॉड,
पप्पा हे काढा.
इकडे बघ.
कसली दिसते यार.
ओ my God,
आता पोलीस मारणारच त्यांना गोणी.
बघू बघू,
आता काल कोणी फोन केला ना.
त्याची गेली हतकडी आहे, आहे सगळं आहे.
ते कुठे हाताचं? अरे अस्मी, ते तू मला घालायचं,
त्यालाच नाही घालायचं असतं. शिटी पण आहे.
तो आता फोन करणारा आला ना की त्याला हातकडी घालायची आणि कुटायचं त्याला.
हा हा सोनू,
थांब थांब,
बरं झालं.
एक नंबर.
आता काळे शूज आणि हा टोपी कुठे आहे? आणि टोपी आण.
अवनी अवनी तोपर्यंत ते घाल,
टोपी कुठे?
हा,
शूज आहेत पप्पा.
तोपर्यंत दे ना. आणि इथे थोडा स्टायलिश पोलीस तयार झालाय, म्हणजे शूज ब्लॅक नाही आहेत, लाईटचे शूज आहेत.
आता मला मारणार.
अस्मी हे घे, एका हातात गन पकड, एका हातात काठी पकड.
आता चोर आला, कोण गुंडा आला की
बॉम्ब
आता
पहिला दांडा वाज मारणार, मग गोळी मारणार ना.
त्याला गोणीच घालणार आता.
गोणीच घालणार तू, हतकडीचा काय उपयोगच नाही.
बाबा, बॉम्ब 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 कुठे ठेवायचा?
बॉम्ब नको ठेव, बॉम्ब बाजूला ठेव.
बॉम्ब पण ठेवायचा असतो.
आता दादा बघितलं म्हणत मला.
त्यालाच कॉल करते, नाही उचलत आहे.
आई हातकडी कुठे?
आता
हातकडी. अबे जय हिंद बोला. 3 2 1 स्टार्ट. जय हिंद.
ए पोलीस सिटी मार.
बरोबर झालं.
एकदम
ए पोलीस, ए पोलीस इकडे ये ना.
चोरी करायचा, चोरी करायचा.
ए, मैं तुम लोग के ऊपर बॉम्ब डालूंगी.
ए पोलीस इकडे ये ना.
आता पोलिसाने इथे चोर पकडलेला आहे.
डोक्याला बंदूक तरी लाव, बंदूक लाव.
अरे एवढा क्यूट पोलीस आहे ना हा.
आणि चोर पण क्यूटच आहे.
चोर पण क्यूटच आहे.
<laughs>
चोराने काय चोरलं असेल? लॉलीपॉप नाहीतर कॅडबरी.
नाही ते उंदीर.
अस्मी ना, अस्मी आता याला काठीने मी हळूहळू मार, हळू मार, हळू मार.
शी, नाहीतर उंदीर. फ्रेंड्स, हा फोटो बघा तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून. तर तुम्ही सांगा हा कमेंटमध्ये मला कोणाचा फोटो असू शकतो. आणि इथे त्याची सेकंड कॉपी.
पप्पा हे लावून द्या ना मला,
अस्मी वर बघ.
लावून द्या.
अस्मी,
अरे
बोले दो, वो बोले दो.
अस्मी एकदम छानपैकी खुश झाली आहे. तिच्या आवडीचं सगळं मिळालंय तिला.
देखो, ले लिया मैंने.